नमस्कार, आज आपण पाहणार आहोत बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे जय भवानी देवीची यात्रा आणि यात्रेच्या निमित्तानं श्रावण महिन्यात मंगळवारी प्रत्येक वर्षी कुस्तीचं मैदान घेत असतात बलवडी ग्रामस्थ. फार चांगलं मैदान घेत असतात आणि या मैदानातील दोन हजार सतराची कुस्ती आज आपण पाहणार आहोत. पैलवान सिकंदर शेख विरुद्ध सतीश मुडे, अत्यंत चुरशीची झालेली कुस्ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. संपूर्ण कुस्ती बघा आणि कुस्ती आवडल्या आवडल्यानंतर ना कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
फेटेवाल्या पुढे घ्या परसोपाला. हा तिकडे तिकडे बाजूला हा जरा फेटा बांधा की. आणि एक लंगी भरलेली आहे सिकंदर शेखनं. अख्खा महाराष्ट्र ज्याच्याकडं अशा उत्पन्नानं पाहतो तो सिकंदर शेख. अशक्य ते शक्य अनेक केल्या कुस्त्या माझ्या समोर आणि आकडी लावून डंकी टाकून आलेला वरती येण्याचा प्रयत्न सतीश मुंढेचा आणि कानपट्टी लावून परत कब्जा मजबूत करतोय सिकंदर शेख. मोहोळचा पोरगा आहे, हमालाचा पोरगा आहे. आज एक चाक पकड घेतलेली आहे. अनेक महान मल्लाला मारलं त्यानं माझ्या समोर सिकंदर शेखनं. ही वस्तुस्थिती बोलतोय. तो सिकंदर शेख एक नंबरचा पैलवान आहे या मैदानात. संपूर्ण महाराष्ट्र हलवून ठेवला त्यानं. आज आजपर्यंत हमाली करतो त्याचा वडील आणि ह्यो आणि ह्याचा धाकला भाऊ दोघं पैलवान आहेत. हमाली करून दोन पैलवान ठेवले. कोणाचं घर श्रीमंत बघा.
आपण जे मैदान पाहत आहोत बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील हे मैदान. तुम्ही बलवडीच्या मैदानाला बलवडीचं मैदान पाहिलं आहे का हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. कोणाकोणाच्या कुस्त्या पाहिल्या पाहिलेल्या आहेत हे सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कुस्ती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद. या साहेब. सरपंच लाला पाटील कुठलं पूर सुलतानपूर यांच्याकडून सिकंदर शेखला एक हजार रुपयाचा जाहीर झालेला आहे. गरीब येण्यातलं पोरगा आहे, चौकशी करून सांगा. मी कुणाचं काही इशारत घेतली नाही, वकिली घेतली नाही, वस्तुस्थिती बोलायला लागलोय. अजूनपर्यंत हमाली करतोय त्याचा वडील आणि ह्यो आणि ह्याचा धाकला भाऊ ह्याच्यापेक्षा बी मोठा आहे. दोन पैलवान. थोरला तो आहे काय? हा. तर आज गंगा वेसला सराव करतोय हा सिकंदर शेख विश्वास हरवल्याच्या मार्गदर्शनाखाली.
शिरतोडे येणार आहेस का नाही? शिरतोडे चला. आणि नात्यापुत्याचे मुलं आहेत आखाड्यात. नात्यापुत्याचं कुस्ती मैदान फार झालं आणि निजाम साहेब आपण हात वरती करा. ही सगळी नात्यापुत्याची मंडळी फार मोठं मैदान घेतलं परवाच. कुठल्या तारखेला हो?
अरे कोण आहे इलेक्ट्रिक वाला?
सत्तावीस तारखेला परवाच्या.
इकडे लॅम्पला पेटला बघा, लॅम्प इकडे इलेक्ट्रिक वाला कोण आहे? लॅम्प पेटलेला आहे इकडे.
उमेश शिरतोडे काय झालंय, खेळणार आहेस का नाही? सुनील शेवटकर,
उमेश शिरतोडे आणि सुनील शेवटकर पहिला पुकार आहे तुम्हाला. तीन पुकाराच्या आत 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 आला नाही तर कुस्ती कॅन्सल होणार आहे. पहिला पुकार दिलाय तुम्हाला. नाथा पालवे राहुल फरक पहिला पुकार.
राहुल सरक, जालिंदर मारुगडे, शिवाजी पाटील,
जालिंदर मारुगडे शिवाजी पाटील पहिला पुकार.
राजेंद्र सो, हर्षल सदगीर.
राजेंद्र सूळ हर्षल सदगीर पहिला पुकार.
चला लवकर पैलवान, चला लवकर. अजून खूप कुस्ती आहेत हो, अजून खूप कुस्ती आहेत. बसा. कुस्ती चितपटीची पाहिजे, जमीन धरून बसायचं नाही. रोज कुस्ती रोज. माझ्याकडनं तारखा घेऊन जावा. या सप्टेंबर महिन्याची तेरा मैदान माझ्याकडे आता आलेले आहेत. रोज मैदान आहेत. लढणाऱ्याला काय हो, माझी घ्या म्हणून जायला लागत नाही, ठेकेदार त्यांच्याकडे येत्यात. आणि सतीश मुंढे खालून निघाला. टाळा करा टाळा. ज्यांना परमेश्वरांना हात दिला त्यांनी तरी टाळा करा. सतीष मुंढे खालून निघालेला आहे. आटपाडीला सराव करणारा नामदेव बडरेचा पट्टा येतो.
आता पुकारलेला सर्व कुस्त्यांना दुसरा पुकार.
कुस्ती निकालीच करावी लागेल. आणि वा, काकेत हात घालून हरिचंद बिराजदार मामाचा डाव करण्याचा प्रयत्न. सतीष मुंढे तिथं छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता, तो हुकलेला आणि एकशा पकडलेला सिकंदर शेखना. पत्रकार मित्र लिहून घ्या लवकर, मागणं काय विचार तर मला बी कळत नाही काय. तेव्हा एक लंगी बसवलेली ती सिकंदर शेखना आणि समटून बसलेला आहे सतीष मुंढे, समट करून बसलेला आहे. चला कुस्ती करा. अनेक गावची मंडळी आलेली आहेत, ही कुस्ती घ्यायचीच असं म्हणा लागलेलं आहे. मोहन शेठ लई चौकशीनं बघा लागलाय. सगळ्यांना कुस्ती पाहिजे. अशी किती गावची लोक आल्यात, कुंडलकर आलेले आहेत, पलुसकर आलेले आहेत, किती नावं घ्यावीत.
मानेवर कोपराचा घुटना ठेवलाय सिकंदर शेखना. चला उमाजी शिरतोडे येणार नाही का? हो. आणि एकच्या ग्रामावरती पंचाचा निर्णय काय ना? तुम्ही झालं तर पाठीवर थाप मारा, नाही तर मागे सरा. उगाच हात इकडे बाजूला करू नका. झालं तर पाठीवर थाप मारायची. आणि मुळी परत पकडतोय सिकंदर शेख. मुळी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे. तुफानी कुस्ती आहे आणि सुनील शेवतकर आला खळ्यात. हो, सिकंदर शेख खरोखर हा भाऊ त्याचा, तो खालचा उचलून घेतलेला त्याचा भाऊ बघा. हमालाची दोन पोरं, आपली उघडी तिजोरी, उघडी तिजोरी तयार करा अशी.